परंडा तालुक्यातील सोनारी येथील श्री काळभैरवनाथाचा विवाह सोहळा उत्साही आनंदी वातावरणात संपन्न झाला. यावेळी मंदिराचे मानाचे उपाध्ये विवेक काळे, मानकरी विक्रम पाटील, पिंटू देशमुख, निलेश देशमुख, बापू पाटील, सरपंच दीपक दुबळे, उपसरपंच परमेश्वर मांडवे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी देवस्थानचे विश्वस्त मयूर पुजारी यांनी मंगलाष्टका म्हणून श्रींचा विवाह सोहळा संपन्न झाला. या यात्रेची सांगता 6 मे रोजी रथोत्सवाने होते. यात्रेत महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. श्रींचा रथोत्सव दुपारी 2 वाजता सुरू होणार आहे. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रथोत्सवाची शोभा वाढवावी आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी, असे आवाहन संजय महाराज पुजारी यांनी केले. काल दैनिक तरुण भारतचे मराठवाडा आवृत्ती प्रमुख राजाराम मस्के यांचा मंदिर समिती प्रमुख संजय महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी तालुका प्रतिनिधी श्रीराम विद्वत हे उपस्थित होते. यावेळी देवस्थानचे सेवक कृष्णा घाडगे, अभिजित कुलकर्णी, सुरेश सुरवसे, शंकर तोडकरी, रामेश्वर गाडे तसेच गायकवाड उपस्थित होते.